कार्यक्रमानिमित्त उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय त्यांचे स्नेही शिक्षक मित्र, सर्व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आणि विद्यार्थी, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. समर्थ म्हणतात, गुरु थोर मानावा की देव थोर मानावा, आधी नमस्कार कोणाशी करावा. समर्थांच्या मते देवापेक्षा गुरु थोर आहे आणि म्हणून आधी नमस्कार गुरुला करावा. आपल्या चौतीस ते पस्तीस वर्षाच्या सेवेची कारकीर्द आता यापूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की अतिशय प्रामाणिकपणे काटेकोरपणे शैक्षणिक कार्य केलं. त्याचीच पोचपावती म्हणून तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार असेल, जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार असेल, हा त्यांना मिळाला. Teacher is the best builder of the nation, not the doctor, not the engineer, असं एक इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. कारण इंजिनियर असेल किंवा डॉक्टर असेल, त्यांना निर्माण करणारा हा, त्याची पायाभरणी करणारा हा शिक्षक असतो. आणि असं हे पवित्र कार्य करून आज ते सेवानिवृत्त तीस जूनला झालेले आहेत. शिंदे सरांच्या व्यक्तिमत्वाच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आमच्या पाटण तालुक्यामध्ये पाच वर्षाचा त्यांचा आणि आमचा संबंध आला. आमच्या कुटुंबाशी एकनिष्ठ आणि कुटुंबातीलच एक सदस्य होऊन गेलेले होते. कुटुंबामध्ये कोणता एखादा कार्यक्रम असेल तर एक उत्कृष्ट मार्गदर्शक आणि आदर्श मित्र कसा असावा याची त्यांच्याकडून मला पोचपावती मिळाली. अगदी संघटनाच्या बाबतीत संघटनेचं म्हणून एक फलटण तालुक्याचे ते शिक्षण समितीचे अध्यक्ष होते, त्यामुळे संघटनाच्या बाबतीत त्यांचं कौशल्य हे खूप महत्वाचं आहे. कारण नेतृत्व गुण त्यांच्याकडे असल्यामुळं कराड पाटण सोसायटीच्या इलेक्शनमध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून अनमोल अशी साथ त्यांनी आमच्या पॅनेलसाठी केलेली आहे गाडगे साहेब. आणि खरोखर रात्र असू द्या दिवस असू द्या, त्या निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी खूप असं सहकार्य केलं. माझ्या मुलाच्या लग्नाच्या वेळी सुद्धा अगदी जिथं कमी पडेल तिथं शिंदे सर अशा पद्धतीचं एक आदर्श मित्र मी त्यांना मानतो, आदर्श गुरु सुद्धा मानतो. कारण त्यांच्या हा आदर्श जिल्हा पुरस्कार असेल किंवा आदर्श अध्यापक असेल, त्याचीच पोचपावती त्यांची सर्व फॅमिलीतील कुटुंबातील सर्व मुलं त्यांचे असतील, भावांचे असतील, त्या उच्च पदावर कार्यरत आहेत. ही आपल्या प्रामाणिकपणाची पोचपावती असते.
खरोखर असं हे आदर्श व्यक्तिमत्व हे सेवानिवृत्त तीस जूनला झालं. त्यांच्या या सेवानिवृत्त कार्यक्रमासाठी येण्याचा योग आला आणि या ठिकाणी व्यासपीठावर बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल संयोजकांचा या ठिकाणी आभार मानतो. आमच्या पाटण तालुक्यातील जाधव परिवार तसेच पाटण तालुका शिक्षक संघटना आणि कराड पाटण तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटी या सर्व संचालक मंडळ यांच्या मार्फत त्यांना या ठिकाणी सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देतो. पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं, आरोग्यदायी जावोच आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो ही या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृतज्ञता सन्माननीय रमेशराव जाधव. यानंतर श्री सत्यवान शिंदे यांच्या सेवाविषयक चिंतनाला शब्दरूप प्राध्यापक वसंतराव वाघ, मुधोजी ज्युनियर कॉलेज फलटण, ताथवडा, तालुका फलटण येथील स्नेही जिवलग यांच्या स्नेह.